नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत आणि सुरुवातीलाच बातमी सामना या शिवसेनेच्या मुखपत्रानं उत्तर प्रदेश सरकार आणि केंद्रावर केलेल्या जबरदस्त टीकेची. उत्तर प्रदेशातलं लखीमपूरचं प्रकरण सध्या देशभरात गाजतं आहे आणि याच लखीमपूरच्या घटनेवरून सामनानं उत्तर प्रदेश सरकार आणि भाजपवर टीकेचे आसूड ओढलेत. शेतकऱ्यांना मारून राजकीय मुस्कटदाबी ही कसली लोकशाही, बिगर भाजप शासित राज्यांमध्ये असं जर का घडलं असतं तर भाजपनं देश डोक्यावर घेतला असता, असंही सामनानं म्हटलंय. तसंच या अग्रलेखात उत्तर प्रदेश सरकारवर सुद्धा टीका करण्यात आली आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, काय म्हटलंय सामनानं या अग्रलेखात?
मिलिंदजी, आजच्या सामनाच्या अग्रलेखामध्ये लखीमपूर उत्तर प्रदेश येथे घडलेल्या शेतकऱ्यांच्या हत्याकांडांवरती अक्षरशः मोठ्या प्रमाणात टीका करण्यात आलेली आहे. विशेष करून uttar pradesh सरकार आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संवेदनशील आहे. देशातल्या अनेक संवेदनशील विषयांवरती त्यांनी अश्रू देखील ढाळलेले आहेत. मात्र तिथे लखीमपूरमध्ये शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. त्या प्रसंगी अजूनही पंतप्रधानांनी मौन सोडलेलं नाहीये किंवा त्यांनी त्यांच्या भावना ज्या त्या व्यक्त केलेल्या नाहीत. त्या संदर्भात त्यांनी टीका केलेली आहे. त्याचबरोबर लखीमपूरमध्ये विरोधकांना देखील जाऊ दिलं जात नाहीये. महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन तिथे शेतकऱ्यांशी चर्चा करतात आणि त्यांच्या मागण्यांसंदर्भात राज्य सरकारकडे मागण्या देखील मागत आहेत. त्यांना तिथे स्वातंत्र्य आहे. मात्र उत्तर प्रदेशमध्ये विरोधी पक्षांना अजिबात स्वातंत्र्य दिलं जात नाही. काँग्रेस असेल, समाजवादी पक्ष असेल किंवा इतर पक्ष असेल, शेतकऱ्यांच्या संघटना असेल, यांना लखीमपूरमध्ये जाऊ दिलं जात नाही आहे. तिथल्या सीमा ज्या आहेत ते पूर्णपणे बंद करण्यात आलेल्या आहेत. तिथे जी तत्परता आणि जी काटेकोरपणा दाखवला जात आहे तसाच काटेकोरपणा चीनच्या सीमेवरती का दाखवला जात नाही? चीनचे सैन्य भारताच्या सीमेमध्ये घुसखोरी केलं जात आहे. जे काही धैर्य धाडस दाखवायचं आहे ते चीनच्या सीमेवर दाखवलं पाहिजे, नाही लखीमपूरच्या सीमेवर दाखवलं पाहिजे. लोकशाहीच्या मार्गाने तिथे विरोधकांना जाऊ दिलं पाहिजे. जय जवान जय किसान हे फक्त शब्दां पेपर पुरता मर्यादित न राहता प्रत्यक्षात देखील असलं पाहिजे, अशी मागणी आजच्या सामनाच्या अग्रलेखामध्ये केलेली आहे. सामनाच्याच आजच्या अग्रलेखामध्ये केंद्र सरकार, पंतप्रधान आणि त्याचबरोबर उत्तर प्रदेश सरकारवरती सडकून टीका करण्यात आलेली आहे.
बरं उदय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
त्यामुळे सामनानं आपल्या संपादकीयमध्ये केंद्रावर आणि uttar pradesh सरकारवर टीकेचे आसूड ओढलेत. लखीमपूर घटनेवरून केंद्रावर आणि uttar pradesh सरकारवर ही टीका करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मारून राजकीय मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला जातोय, ही नेमकी कसली लोकशाही असा प्रश्नही उपस्थित करण्यात आला आहे. दरम्यान जर बिगर भाजप शासित राज्यात अशी घटना घडली असती तर भाजपनं देश डोक्यावर घेतला असता अशी टीकाही करण्यात आली आहे. सामनानं आपल्या अग्रलेखात काय म्हटलं आपण पाहूयात. महाराष्ट्रात मराठवाडा विदर्भातील संकटग्रस्त शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी बांधावर पोहोचले तेव्हा त्यांना कोणी रोखलं नाही, पण उत्तर प्रदेशात शेतकरी चिरडून मारले गेले. शेतकऱ्यांना मारायचं व राजकीय विरोधकांची मुस्कटदाबी करायची ही कसली लोकशाही? केंद्रीय मंत्र्यांच्या मुलानं केलेला हा अपराध तुमच्या एखाद्या राज्यात घडला असता तर भाजपनं सगळा देश डोक्यावर घेतला असता. आता शेतकऱ्यांनाच गुन्हेगार किंवा अराजकवादी ठरवण्यासाठी आटापिटा सुरू आहे. शेतकऱ्यांच्या हत्या, शेतकऱ्यांचं रक्त यापेक्षा श्रीमंतांच्या पोरांची अंमली पदार्थांची व्यसनं आणि थेरं कुणाला महत्त्वाची वाटत असतील तर जय जवान आणि जय किसान हे नारे कशासाठी द्यायचे असा थेट प्रश्न सामनानं उपस्थित केला आहे.